नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला हे रोपं दाखवत आहे. आता तुम्ही म्हणाल हे कशाचे रोपं आहेत, तर मागे मी एक व्हिडिओ केला होता, जे आपण देवपूजेसाठी जे फुलं आणतो आणि मी त्याच्या बिया दाखवल्या होत्या आणि त्या उगवलेल्या सुद्धा मी रोपं, बारीक रोपं दाखवली होती. आणि त्यानंतर मी आता हे तुम्हाला पुन्हा दाखवत आहे आणि त्याचं हे इतकं मोठं रोप झालेलं आहे. तर बरीचशी रोपं अशी थोडी मोठी झाली तर काही चिमण्यांनी वगैरे पण खाऊन टाकली त्यांची पानं. आणि याच्यामध्ये हे एवढे रोपं तयार झालेले आहेत आणि हे एका मोठं झालेले आहे. तर लावून आता एक महिना तरी झालेला असेल याला. आणि याला आता कसले फुलं येतील ते माहीत नाहीये मला, कारण लावताना तर आपण त्या बिया लावलेल्याच होत्या आणि व्हाईट कलरची फुलं होती. आता याच्या अगोदर त्याचं रोप कसं असतं हे मी पाहिलेलंच नव्हतं आणि त्यामुळे तुम्हाला सुद्धा मी हे दाखवते की तुम्हाला सुद्धा माहीत नसेल कदाचित की त्याचे रोपं कसे असतात, म्हणून मी तुम्हाला हे रोपं दाखवत आहे. तर आता किती दिवसांनी याला फुलं येतील ते काही मला माहीत नाही, पण बहुतेक याची वाढ एवढी झाली म्हणल्यावर थोड्या दिवसांनी याला फुलं येतील. आणि हे खूप छोटं आहे आता, तर याला वेळ लागेल. तर चला आपण गार्डनचा थोडासा ओव्हरव्ह्यू पाहूयात. तर मी काही कटिंग लावल्या होत्या त्यावेळेस तुम्ही तो व्हिडिओसुद्धा पाहिलेला आहे. तर काही नवीनसुद्धा कटिंग आणल्या होत्या आणि त्यासुद्धा फुटलेल्या आहेत, ते सुद्धा दाखवते. तर ही कटिंग मी एक महिना झालं लावलेली. आता हिचं नाव वगैरे मला माहीत नाहीये. बघा, हा एवढा तुकडा तोडून आणला होता, एकदम छोटासा, आणि त्याला आता हे फुलं येत आहेत. याचे फुलं कसले ते पण माहीत नाही. मला एका ठिकाणी मिळालं होतं याची कटिंग, तेव्हा मी घेऊन आले होते. आणि ही पण आपण कटिंग पाहिलेली आहे आणि हिला पण मी लावलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये ह्या कटिंग सर्व पाहिलेले आहेत. तर त्याचे जे मी लावले होते नंतर त्याचे अपडेट देते तुम्हाला. तर ह्या कटिंगची जी खालची फांदी होती ती मी इथे लावली होती. आणि हे पहा किती सुंदर असं ह्याचं रोप तयार झालेलं आहे.
हे पहा, तर हा रिझल्ट आहे या पावसाळ्यामध्ये कटिंग लावण्याचा. आणि इकडे एक ही आलमंडाची कटिंग आहे, तर ह्याला आता फुटायला चालू झालेली आहे. आणि ही एक लावली होती क्रोटनची आणि ही सॉन्ग ऑफ इंडिया, खालची जी फांदी असते ती लावली होती आणि ह्याच रोपाची. तर याचं छोटंसं कसं कोंब आलेलं आहे आणि हा सुद्धा किती सुंदर दिसत आहे ते ह्या रोपाचं. आणि अजून मी याच्यामध्ये हे एक लावलं होतं, हे सुद्धा खूप सुंदर कलर आहे याचा. आणि हे नंतर मी लावलं होतं, याचा सुद्धा कलर पहा किती सुंदर आहे. ही ड्रेसिनाची कटिंग लावली होती, हे पहा खूप सुंदर अशी पानं आहे त्याची. आता त्याच्यावर थोडंसं किड्यांनी वगैरे खाल्लेलं आहे त्याला, पण ही सुद्धा फुटलेली आहे आणि ही नवीन पानं आलेली आहे. आणि याचीच खालची जी फांदी होती ती याच्यामध्ये आहे. हे पहा, याला पण जे नवीन कोंब आलेला दिसत आहे तो, आणि इकडे याची फांदी आहे. तर अजून मी एक कटिंग दाखवते तुम्हाला. अशी खूप सुंदर कटिंग मिळाली मला, हे पहा. आणि ही एक मिळाली, ही बालसमची आहे आणि हे वेगळा कलर आहे आणि हा एक वेगळा कलर आहे. तर याची सुद्धा मी कटिंग लावली होती आणि त्याला सुद्धा हे पानं फुटलेले आहेत. ह्याला अगोदर अजिबात पान वगैरे नव्हतं. तर ह्या कटिंग फुटताना पहा किती सुंदर दिसत आहेत आणि हे पाहण्यात एक आनंद असतो. तर पावसाळ्यामध्ये खूप सोप्या पद्धतीने तुम्ही कटिंग लावू शकता. तर हे लावताना मी कोरफडीचा जेलचा उपयोग केलेला आणि त्यामुळे त्याची ग्रोथ चांगली झालेली आहे. तर ह्या अशा कटिंग नवीन नवीन तुम्ही लावू शकता आणि ज्या कटिंग लावलेल्या असतात ते जेव्हा फुटून येतात तेव्हा आपल्याला खूप आनंद देऊन जातात. तर तुम्हाला जर अशा कटिंग मिळाल्या तर नक्कीच लावा. अजून भरपूर मी असे लावलेले आहेत, पण व्हिडिओ खूप मोठा होतो त्यामुळे मी तुम्हाला हे सर्व दाखवू शकत नाहीये आणि पाहताना तुम्ही सुद्धा कंटाळून जाता. तर तुमच्या नजरेस असं कुठं आलं तर ह्या कटिंग तुम्ही मिळवू शकता आणि घरच्या घरी खूप पैसे न देता तुम्हाला अशी ही रोपं तयार करायला येऊ शकतात. आणि हे सर्व सावलीत सुद्धा हे झाडं वाढवता येतात, त्याला उन्हाची जास्त गरज नसते.
तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.